Ward तीन मध्ये पाच वर्षाचे दुर्लक्ष संपणार, मनोजदादा कांबळेंची तत्पर धाव, उपायुक्त अनिस मुल्ला यांची त्वरित दखल. आंबेडकर नगर म्हाडा कॉलनीतील नागरिकांना दिलासा. वॉर्ड क्रमांक तीन मधील आंबेडकर नगर व म्हाडा कॉलनी परिसरात गेली पाच वर्ष घाणीचे साम्राज्य, अस्वच्छता आणि दुर्गंधीचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांचे दैनंदिन जीवन अक्षरशः विस्कळीत झाले आहे. माजी नगरसेवकाकडे वारंवार तक्रारी करूनही कोणतीही ठोस कार्यवाही न झाल्याने नागरिकात प्रचंड नाराजी उसळली होती. या गंभीर परिस्थितीची माहिती काँग्रेसचे युवा नेतृत्व व लोकप्रिय कार्यकर्ते माननीय मनोजदादा कांबळे यांना या परिसरातील नागरिकांनी दिली. नागरिकांनी आपले ज्वलंत प्रश्न मांडताच मनोजदादा यांनी तात्काळ त्या भागाला भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी केली. स्थानिकांची अवस्था पाहून त्यांनी प्रसंगाचे गांभीर्य ओळखत मिरज विभागाचे उपायुक्त श्री अनिस मुल्ला यांची भेट घेऊन संबंधित समस्येची सविस्तर माहिती दिली. मनोजदादा यांच्या तातडीच्या पाठपुराव्यानंतर उपायुक्त अनिस मुल्ला यांनी स्वतः त्या भागाला भेट देत लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावण्याचे स्पष्ट आश्वासन दिले. मनोजदादा कांबळे यांनी नागरिकांच्या आवाजाला मिळवून दिलेल्या या न्यायामुळे संपूर्ण परिसरातून त्यांचे कौतुक होत आहे. आमच्या प्रभागात असा तत्पर, समस्यांना थेट भिडणारा नगरसेवक मिळावा अशी इच्छा अनेक रहिवाशांनी व्यक्त केली. नागरिकांच्या पाच वर्षाच्या वेदनांना आवाज देत समस्येची दखल घ्यायला भाग पाडणारे मनोजदादा कांबळे आणि या प्रकरणात तातडीने कृती करणारे उपायुक्त अनिस मुल्ला दोघांच्या कार्यतत्परतेमुळे हा प्रश्न आता मार्गी लागण्याची चिन्हे स्पष्ट दिसत आहेत. Artha Rajya News Marathi ब्युरो रिपोर्ट.
प्रभाग तीन मध्ये म्हाडा कॉलनी इथं मी इथं आलेलो आहे. आता ह्या ठिकाणी मी प्रभाग तीन मध्ये जे नागरिक आहेत त्यांच्या अ, समस्या जाणून मी इथे आलेलो आहे. व प्रभाग तीन मध्ये म्हाडा कॉलनीमध्ये कमीत कमी एक दीड दोन दीड हजार लोकांचे लोकवस्ती आहे. या इथं अ, संडास बाथरूमची सोय नाही. म्हाडामध्ये बाथरूम आहेत पण ते पण पूर्णपणे अ, फुटलेले आहेत, चोकअप झालेले आहेत. त्याला कोण म्हणजे वाली नसल्यागत आहे. म, पाच मिनिटाच्या अंतरावर माजी नगरसेविका असून देखील इथं बघितलं जात नाही आहे. लोकांची समस्या आहे की कॅमेऱ्यातनं बघूनच नाही म्हणून सांगितलं जात आहे. मतदानच्या वेळेतच हे लोक येतात असं नागरिकांचं म्हणणं आहे. परत ह्या इथं कचरा उठाव नाही आहे. परत मोठ रात्रीच्या वेळेस लाईटची सोय नाही. अशा प्रकारे इथं समस्या आहेत.
आणि काही महिला भगिनींनी म ह्या समस्या मांडलेल्या आहेत आणि मी उद्याच्याला याचा पाठपुरावा महापालिकेचा अधिकाऱ्यांकडे करणार आहे. धन्यवाद.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.